ayodhya त एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे ब्याण्णव साली कारसेवेसाठी गेलेल्यांचा सन्मान कारसेवक गौरव समितीच्या वतीने भव्य सत्कार सोहळा अंबरनाथमध्ये पार पडला. अंबरनाथच्या माजी नगराध्यक्षा पौर्णिमा कबरे, भाजपचे संजय आदक, कल्याणचे भाजपचे माजी नगरसेवक अनिल भटे, सुधीर कबरे यांच्या पुढाकारातून महात्मा गांधी विद्यालयात मंगळवारी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
राम मंदिरासाठी हजारो कारसेवकांनी बलिदान दिले. लालकृष्ण अडवाणी यांची रथयात्रा अडवण्यात आली आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात जनआंदोलन उभे राहिले. हिंदू जागा झाला आणि ayodhyaतील तीन ढाचे पाच तासात कोसळवल्याची आठवण आमदार केळकर यांनी विशद केली. प्रदीर्घ काळ त्यासाठी संघर्ष केला, त्याचे परिणाम गोड झाले. राष्ट्रीय स्वयंसंघ जनसंघ चिडण्याची बलग्रा त्याकाळी सत्ताधीशांना केली होती, पण वादग्रस्त तीनशे सत्तर कलम रद्द झाले. मंदिर उभारणीचा मार्ग मोकळा झाल्याने सध्याची पिढी भाग्यवान आहे, असे प्रतिपादन माधव भंडारी यांनी केले.
अनेक घटना आहेत. माधवरावांनी तत्वचिंतक म्हणून विषय मांडला. सामाजिक अभिसरण झालं. आपल्या गेलेल्या कारसेवकांची गावागावात घराघरात सेवा समग्र हिंदू समाजाने ayodhyaच्या परिसरात केली. पायाला तेल देखील लावलं, कुठलीच चिंता ठेवली नाही. साध्वी ऋतंभरा देवींच्या नेतृत्वाखाली हजारो मातृशक्ती दुर्गाशक्ती ayodhyaत येऊन त्यांनी सत्याग्रह केला. मातृशक्ती राजनीतिक परिवर्तन झालं. शीर्षस्थ साधूंनी श्रद्धेय अशोकजींनी विचार केला, उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्षाचं आपलं सरकार आल्याशिवाय, हिंदू मतांची शक्ती निर्माण झाल्याशिवाय राम मंदिराच्या निर्माणाचा मार्ग प्रशस्त होणार नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि परिवाराचं वैशिष्ट्य मला अभिमान वाटतो. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर आम्ही वचन दिलं. डोळ्यांचं पारणं फिटेल. लक्ष हजारो संत महंत आलेत आणि दिल्लीच्या बोट क्लबवर वीस लाख हिंदूंची रॅली झाली राम मंदिरासाठी. पुण्याचे आमचे शाहीर योगेश यांनी अनुचित गीत केलं, जो हिंदू हित की बात करेगा, जो हिंदू हित की बात करेगा, बालाजी नीट ऐका, जो हिंदू हित की बात करेगा वही देश पर राज करेगा. आणि आमचे कल्याण सिंग मुख्यमंत्री झाले भारतीय जनता पक्ष. भाजप आणि इतर पक्षामध्ये काय फरक आहे? आमूलाग्र फरक आहे. कल्याण सिंग मुख्यमंत्री झाल्याबरोबर मंत्रिमंडळाला घेऊन ayodhyaत रामललाच्या चरणाजवळ आले. पौर्णिमाताई ऐका, आणि सगळ्या मंत्रिमंडळाने शपथ घेतली, रामलला हम आए हैं, रामलला हम आए हैं, मंदिर यही बनाएंगे, मंदिर भव्य बनाएंगे.
उपस्थित कारसेवकांना औक्षण करून श्रीरामांची तसबीर भेट देण्यात आली. यावेळी भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष माधव भंडारी, विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय सहमंत्री महेंद्र उर्फ दादा बेटक, आमदार संजय केळकर, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, बेटी बचाव बेटी पढाओच्या प्रदेश संयोजिका डॉक्टर शुभा पाथे फरांदे, पायल कबरे, महिला शहराध्यक्ष सुजाता भोईर, पुरुषोत्तम उगले महाराज यावेळी उपस्थित होते. Bureau report, NyayDarbar, Ambernath.